तर हाय हॅलो नमस्कार, कशात I hope छानच असाल. तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये मी कोमल तुमचे खूप सारे मनापासून स्वागत करते. तर इथे बघा स्वयंपाक करेपर्यंत घरात लहान मुलं असले की हे असा सगळा पसारा होतोच. तर हे जे आहे तर ते मम्मी मम्मीकडून येताना हे जे नारळाचे साल आहेत तर ते आणले होते स्पेशली झाडांसाठी. तर तुम्ही याच्या आधीचा व्लॉग बघितला की नाही तर तो आवर्जून बघा की झाडांसाठी नारळाच्या सालींचा काय उपयोग होतो किंवा कशा पद्धतीने आपण वापर करू शकतो. तर ही पिशवी होती गॅलरीत आणि गॅलरीत सगळा कचरा करून झाल्यानंतर माऊनी जे आहे तर ती पिशवी आणली होती घरात. तर ह्या अशा पद्धतीचा जो कचरा आहे किंवा घरातली एक्स्ट्राची कामं तर आम्ही ती कामं वाढवायची कामं करतो असं म्हणायला देखील काही हरकत नाही. आणि तिचा भाऊ जो आहे म्हणजेच की कौस्तुभ, तर तो गेला होता मामाकडे कारण त्याला आहे आठ दिवस सुट्टी. आणि तिचा जो पसारा घालायचा किंवा मस्ती करायचं जे काम आहे तर ते कंटिन्यू चालूच होतं, कारण तिच्यासोबत खेळायला दादा जो आहे तर तो नव्हता. आणि आता नको ती कामं ती तर होणारच, हे तर ठरलेलंच होतं. तर तशाच पद्धतीचं काहीतरी झालं होतं. तर सकाळी उठल्यानंतर घरातलं सगळं जेवण वगैरे जे आहे स्वयंपाक म्हणजेच की तो स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर बाकीची जी कामं आहेत एक्स्ट्राची तर ते दिसून येत नाही पण असतात खूप सारी. प्रत्येकीच्या बाबतीत असंच होत असेल I hope, कारण माझ्यासोबत तरी असंच होतं. घरात कितीही जरी केलं तरी पसारा जो आहे तर तो तसाच दिसतो, असं वाटतं की आपण काहीच काम केलं नाही. तर इथंसुद्धा जो कचरा होता तर तो फक्त नारळाचं जे वरचं साल होती तर त्याचाच भुसा होता, तर तो मी डस्टबिनमध्ये न टाकता मी तो टाकला होता झाडाच्या कुंडींमध्ये. तर इथे बघा अर्धे कपडे वाळत घालून झाले होते आणि अर्धे वाळत घालायचे होते, कारण मॅडमला लागली होती भूक. तर तो मग म्हटलं की तोपर्यंत तिला थोडंसं काहीतरी खायला द्यावा आणि मग तोपर्यंत तिला खायला दिल्यानंतर पुन्हा मी आले होते आपलं जे काम आहे तर त्या कामावरती, तसंच रुटीन. तर बघा गॅलरीत दोरी वगैरे बांधली तर माऊ वगैरे जे आहे तर ते कपडे वाढते किंवा खूप सारा पसारा दिसतो. आणि दोऱ्या ज्या आहेत तर त्या कशा बांधायच्या किंवा खिळे एक्स्ट्राचे ठोकाव्या लागतात आडव्या उभ्या, तर बराचसा जो आहे तर तो विचित्र वाटण्यासारखं होतं. तर त्यामुळे मी काय केलेलं आहे, वरती जे स्टँड लावायचं आहे तर तेच घेतलेलं आहे की जेणेकरून दोरी खाली आणि वरती करून आपण ते स्टँड खाली वरती जे आहे तर ते पटकन आणि इझिली करू शकू. तर माऊ जे आहे तर ते खायचं टाकून एक्स्ट्राचे कामं नको तेच करायला येत असते. तर इथंसुद्धा तिची जी गडबड आहे तर ती चाललेलीच आहे की हे करू की ते करू, इथे करू की तिथे करू. तर तुमच्या घरीसुद्धा असंच होतं का? कारण नॉर्मली लहान मुलं जर असतील तर ह्या गोष्टी ज्या आहेत तर त्या बऱ्याचशा घडतात किंवा होतात. माझ्यासोबत तरी रोज म्हटलं तरी ह्या ज्या साऱ्या गोष्टी आहेत तर त्या घडतातच, आपण कितीही जरी नाही बोललो तरी. सो इथे आता पटकन कपडे वाळत घालून घेतल्यानंतर बाकीचे जे काम आहेत तर ते सुद्धा आपण करून घेणार आहोत. तर बघा रोज तुम्ही कामासाठी जो आहे तर तो ठरले ठरलेला जो आपला वेळ आहे तर तितका वेळ तुम्ही त्यासाठी देत जा.
कारण की प्रत्येक कामासाठी आपण जर वेळ ठेवला तर दुपारचा जो वेळ आहे तर तो तुमच्या आवडीसाठी किंवा मग तुमच्यासाठी तुम्हाला भेटून जातो. आणि घरात जर मुलं असली तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या खूप साऱ्या मॅनेज कराव्या लागतात. कारण काही मुलं जास्त वेळ झोपतात, काही मुलं जास्त वेळ नाही झोपत. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर त्या खूप साऱ्या बघाव्या लागतात आणि मॅनेजसुद्धा कराव्या लागतात. कारण अशा वेळेस काय होतं, आपण जर काम करताना मध्ये जर थांबलो किंवा बसलो तर तोपर्यंत मुलं उठून जातात आणि जिथे आपल्याला अर्धा तास लागतो तर तेच काम करायला तुम्हाला दीड तास लागतो. कारण माझ्यासोबत ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या खूप साऱ्या बऱ्याच वेळा घडलेल्या आहेत किंवा अजूनसुद्धा घडतात. कारण नॉर्मली कधी कधी माऊच्या मूडवर असतं, ती कधी कधी खूप वेळ झोपते किंवा कधी कधी दिवसभर म्हटलं तरी झोपत नाही. तर त्यानंतर मी काय केलं, आता घरं वगैरे आहे तर ते सकाळी उठल्यानंतर मॉर्निंगला एकदा झाडून होतात. पण नॉर्मली काय होतं, घरात लहान मुलं असले तर ते खाणं पिणं किंवा सारखं फिरणं वगैरे कचरा जो आहे तर तो होतच राहतो. तर त्यानंतर मी तिला झोपवायच्या आधी जे आहे तर ती एकदा घरं क्लीन करून ठेवत असते. म्हणजेच की ती झोपेतून उठली की तिला घराला खेळायलासुद्धा घर स्वच्छ असतं आणि आपलीसुद्धा जास्त चिडचिड होत नाही, कारण ती उठेपर्यंत चार साडेचार वाजलेले असतात. आणि त्यानंतर आपल्या इव्हिनिंगची जी कामं, चहा नाश्ता किंवा स्वयंपाक वगैरे, आणि कौस्तुभलासुद्धा आता नॉर्मली सुट्टी आहे सो काही नाही, पण इतर दिवस त्यालासुद्धा घ्यावं घ्यायला जायला लागतं. तर तोपर्यंत जे आहे घरातलं सगळं असं जे ते क्लीन करून ठेवायला लागतं किंवा आवरायला लागतं. तर त्यासाठी जे आहे तर ती ही धावपळ चालूच असते. तर किचन झाडून झाल्यानंतर मी येणार होते हॉलमध्ये झाडायला, पण मॅडमच माझ्याकडून झाडू आणि सुपली जे आहे तर ते घेऊन आल्या होत्या. कारण माझ्या आधी जे आहे तर ते तिलाच झाडायचं असतं किंवा तिलाच जे आहे तर ती क्लिनिंग बऱ्यापैकी करायची असती. तर हे जे वय असतं तर ते मुलांचं खेळायचं बागडायचं असतं, कारण मम्मी आणि पप्पा तर हे जे काय करतील तेच त्यांना अनुकरण करून मुलांना करायचं असतं. तर माऊचीसुद्धा तीच धावपळ असते, मम्मी जसं करते किंवा ती जसं झाडते तसं तिलासुद्धा झाडायचं असतं. तर इथंसुद्धा तिची तीच लगबग चालू होती. आणि भांडे कोंडे जे आहेत तर तो तिचा पसारा कधीच संपत नसतो, कारण आपण कितीही भरून ठेवलं तर ती काढतच असते. तर इथं तुम्हाला टीव्ही दिसतच असेल तिचा जो भांड्या कोंड्यांचा पसारा आहे तर तो तसाच नॉर्मली ते सोफ्यावर सुद्धा होते, पण सोफा मी आत्ताच सगळा जो आहे तर तो क्लीन केला होता. तर बघा मध्ये मध्ये काय होतं, व्हिडिओ शूट करायला बऱ्याचशा गोष्टी आहेत तर त्या सगळ्या व्हिडिओमध्ये शूट करता येत नाही मला, कारण माऊ जी आहे तर ती मध्येच आपला जो व्हिडिओ आहे तर तो बंद करून जाते. कधी कधी लक्षात येतं तर नॉर्मली कधी लक्षात येत नाही. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर ती करत असते. तर आतासुद्धा जे आहे तर ते व्हिडिओ बंद करायला चालली होती. आणि आमच्या इथे आता आज तर होती मतमोजणी, तर हा व्हिडिओ ऑब्व्हियसली उद्याच येईल. तर आज होती आमच्या इथे मतमोजणी आणि ती झाल्यानंतर जे आहेत उमेदवार तर ते निवडून आल्यानंतर जल्लोष जे आहे तर तो चालू झाला होता. आणि बाहेर जे आहे तर ते सगळं आता फटाकड्यांचं वातावरण होतं. बऱ्याच ठिकाणी जे आहे तर ते फटाकडे फुटत होते आणि माऊला मी सांगितलं तर ती तेच बघायला बाहेर गेली होती. आणि तिकडून आल्यानंतर इथं तुम्ही तिचा डान्स बघू शकता. तर तिची ही खुशी जी आहे तर ती तिची आवडती ॲडव्हर्टाईज आपण म्हणतो तर जाहिरात तर तिच्यासाठी होती आणि फटाकड्यांचा आवाज येत होता म्हणून. तर हे सगळं झाल्यानंतर आम्ही मायलेकी होतो आज घरी, कारण मिस्टर जरा कामानिमित्त गेले होते बाहेर आणि आम्ही दोघी मायलेकीच होतो घरी. तर सकाळचा नाश्ता वगैरे जो आहे तर तो झाल्यानंतर इव्हिनिंगचं जे जेवण होतं तर ते बघा इथे केला होता फक्त आज मसाले भात, कारण सकाळीसुद्धा भरपूर भरपेट जो आहे तर तो नाश्ता झालेला होता आणि होतो दोघीच. तर त्यासाठी म्हटलं की आपला जो आहे तर तो झटपट आणि पटकन होणारा सोयाबीनचा मसाले भात केला होता, कारण माऊला सोयाबीन जे आहे तर ते खूप सारे आवडतात. तर अशा पद्धतीचा जो आजचा व्लॉग आहे तर तो तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चला पटकन सबस्क्राईब करा. असेच जे नवीन गमती जमती आहेत तर तुमच्यासोबत नक्की शेअर करत राहीन आणि माऊच्या ज्या करामती आहेत त्या त्या नक्कीच तुमच्यासोबत मी शेअर करत राहीन. आणि तुम्हाला जर आरीवर्क वगैरे किंवा ब्लाऊजचे जे व्लॉग आहेत तर ते बघायचे असतील तर कमेंट्स करायला अजिबात विसरू नका, ते सुद्धा मी लवकरच आपल्या चॅनलवर तुमच्यासाठी घेऊन येत आहे. सो एवढ्या सगळ्या गप्पा वगैरे झाल्यानंतर आता मला पण लागलेलं आहे खूप सारी भूक आणि आता तुम्ही सुद्धा या जेवायला. तर मस्तपैकी मम्मीने दिलेलं माहेरचं लोणचं होतं, ते लोणचं आणि मसाले भात जो आहे तर तो मस्तपैकी आम्ही दोघी मायलेकींनी एन्जॉय केला असं म्हणायला देखील काय हरकत नाही. आणि छानपैकी लावली होती टीव्ही आणि टीव्ही बघत जे आहे तर ते आम्ही केलं होतं जेवण. सो चला तर भेटूया आपण आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. छान खा, घरचं खा, मस्त राहा आणि थंडी जी आहे तर ती थोडीफार तुमचीसुद्धा काळजी घेत राहा. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मनी प्लांट दिसत असेल तर लवकरच त्याच्या ग्रोथचे आणि त्याचं जे प्लांटिंग आहे तर त्याबद्दल थोडीफार माहिती मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये देणार आहे. जर तुम्हाला हवी असेल किंवा पाहिजे नसेल तर मला कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. So bye.